jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी निर्जला, News 24 Sahyadri तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव तालुक्यातील तहसील कार्यालयातील लाचखोरीचा प्रकार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाईमुळे उघडकीस आलाय. महसूल सहाय्यक असलेल्या श्रीमती अंजना पंडित पवार यांना सात हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदाराचे वारस हक्काचे एक प्रकरण कोपरगाव तहसील कार्यालयात प्रलंबित होते. या प्रकरणातील आवश्यक नोंद मंजूर करून देण्यासाठी महसूल सहाय्यक अंजना पवार यांनी सात हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. लाच देण्याची इच्छा नसल्याने तक्रारदाराने तातडीने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्याकडे धाव घेऊन तक्रार नोंदवली. तक्रार प्राप्त होताच विभागाने तक्रारीची शहानिशा केली आणि सोमवारी कोपरगाव तहसील कार्यालयात सापळा रचला. ठरल्याप्रमाणे तक्रारदाराकडून सात हजार रुपये स्वीकारतानाच दबा धरून बसलेल्या एलसीबीच्या पथकाने अंजना पवार यांना रंगेहात पकडले. अचानक पडलेल्या या छाप्यामुळे तहसील कार्यालयातील इतर कर्मचाऱ्यांची मोठी धावपळ उडाली. यापूर्वीही कोपरगावात महसूल विभागात अनेक लाचखोरीचे प्रकरण समोर आले असून अनेकांवर कारवाया देखील झाल्या आहेत. मात्र अजूनही कर्मचाऱ्यांचे डोळे उघडत नाहीत. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. शैनेश्वर देवस्थानच्या ऑनलाईन दर्शन ॲप संदर्भातील सुमारे पाचशे कोटीचा अपहार झाल्याचा आरोप करण्यात आला होता. हा मुद्दा थेट अधिवेशनात उपस्थित करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात पोलिसांनी दाखल केलेल्या दोषारोप पत्रामध्ये सत्याहत्तर लाखांचा अपहार झाल्याचे नमूद केले आहे. अपहार प्रकरणी अहिल्यानगर सायबर पोलिसांनी नेवासा न्यायालयात नऊ संशयित आरोपींविरुद्ध सुमारे अडीच हजार पानी दोषारोपपत्र दाखल केले आहे. या प्रकरणात सुमारे सत्याहत्तर लाख रुपयांचा अपहार झाल्याचे दोषारोप पत्रात म्हटले आहे. खांडगाव येथे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या थरारक दरोड्याच्या प्रकरणातील शेवटचा फरार आरोपीला पाथर्डी पोलिसांनी यशस्वीपणे ताब्यात घेतलंय. या अटकेनंतर आरोपीकडून आणखी चार जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आले असून परिसरातील गुन्हेगारांविरोधातील पोलिसांची ही कारवाई जोरदार चर्चेत आली आहे. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे दहाच्या सुमारास त्रिभुवनवाडी ते खांडगाव दरम्यानच्या रस्त्यावर एका ट्रॅव्हल्स वाहनाला पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारने अडवले. कारमधून उतरलेल्या पाच सहा दरोडेखोरांनी जबरदस्तीने ट्रॅव्हल्समध्ये प्रवेश केला. प्रवाशांना जीवे मारण्याची धमकी देत गावठी पिस्तूल व चाकूचा वापर करून सोन्याचे दागिने व रोख रक्कम लुटली. या प्रकरणी नाशिक येथील पवन सुखदेव खैरनार यांच्या फिर्यादीवरून पाथर्डी पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल झाला होता.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रामनाथ राजपुरे यांच्यावर दोन दिवसांपूर्वी काही गुंड प्रवृत्तीच्या युवकांनी भ्याड हल्ला केला होता. या घटनेच्या निषेधार्थ व आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी रविवारी बालम टाकळी येथे सर्व व्यापाऱ्यांनी बंद पाळत ग्रामपंचायत कार्यालयासमोर जाहीर निषेध सभा आयोजित केली होती. यावेळी आरोपींना तात्काळ अटक करावी अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिलाय. नेवासा तालुक्यातील सौंदाळा ग्रामपंचायतीने एक ऐतिहासिक निर्णय घेतलाय. या गावात सकाळी दहा वाजता लाऊडस्पीकरवर राष्ट्रगीत लावण्यात येत आहे. गावातील सर्व नागरिकांना राष्ट्रगीताच्या वेळी उभं राहून देशाचा सन्मान करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या निर्णयानुसार नागरिक देखील या आदेशाचे पालन करताना पाहायला मिळत आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व भाजप राज्य परिषद सदस्य माननीय श्री विश्वनाथ दादा कोरडे यांच्या विशेष पाठपुराव्यामुळे पिंपळगाव तुर्क येथील मशीद परिसरात सोलर हायमॅक्स दिव्यांचे उद्घाटन संपन्न झाले. जिल्हा नियोजन विभागातून तीन पूर्णांक पन्नास लाख निधी मंजूर झाला असून या प्रकल्पामुळे परिसर आता सौर ऊर्जेच्या उजेडाने प्रकाशमय होणार आहे. ग्रामस्थांनी या विकास कामाबद्दल समाधान व्यक्त करत मान्यवरांचे आभार मानले. साई समाधी मंदिरात बासष्ट वर्षांपूर्वी बसवण्यात आलेली साईबाबांची मूर्ती चांगल्या स्थितीत आहे. तिची फारशी झीज झालेली नाही. काळजी करण्याचे कारण नाही, मात्र काही बाबतीत काळजी घेणे गरजेचे आहे, अशा आशयाचा अहवाल तज्ज्ञांनी मूर्तीची प्रत्यक्ष पाहणी करून साई संस्थांकडे सोपविलाय. ही मूर्ती घडवणारे मुंबई येथील मूर्तिकार तालीम परिवारातील सध्याचे मूर्तिकार राजीव तालीम यांनी अहवाल नोंदवला. ही मूर्ती इटालियन मार्बलमध्ये घडवण्यात आल्याने ती वर्षानुवर्षे तशीच राहील, तिची फारशी झीज संभवत नाही असे निरीक्षण माध्यमांशी बोलताना नोंदवले होते. तज्ज्ञांच्या अहवालाने त्यावर शिक्कामोर्तब झालाय. ग्रामीण आणि शहरी भागातील सर्व प्रश्नांची जाण असणारे महाराष्ट्राचे रोखठोक नेतृत्व म्हणून लोकप्रिय असलेले अजित पवार यांच्या अकस्मात निधनाने राज्याची कधीही न भरून निघणारी मोठी हानी झाली, अशी भावना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केली आहे. नेवासा तालुक्यातील मौजे माका येथे मामलेदार कोर्ट ऍक्ट कलम पाच अन्वये आदेश पारित करून बंद असलेल्या शेतरस्ता खुला करण्यात आलाय. तहसीलदार संजय बिरादार यांच्या नेतृत्वाखालील या धडक मोहिमेमुळे शेतकऱ्यांचा मार्ग आता मोकळा झाला आहे. प्रशासनाच्या या तत्पर कारवाईमुळे सर्वत्र कौतुक होत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.